नमस्कार, सह्याद्री नामामध्ये आपलं स्वागत. वडगांव मावळ येथे पारंपरिक पद्धतीने व जल्लोषात बैलपोळा साजरा करण्यात आला. सकाळपासूनच गावकुसात उत्सवी वातावरण निर्माण झाले होते. शेतकऱ्यांनी बैलांना सजवून चावडीवर आणताच सारा परिसर जल्लोषाने दुमदुमून गेला. ग्रामस्थांच्या उपस्थितीत बैलांची पूजा करून सोहळ्याची सुरुवात झाली. शेतकऱ्यांनी बैलांना आंघोळ घालून, रंगरंगोटी करून फुलांच्या माळांनी सजवले. त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून गावच्या परंपरेनुसार श्री पोटोबा महाराज मंदिरात बैलांना दर्शनासाठी नेण्यात आले. यावेळी पोटोबा देवस्थानचे मुख्य विश्वस्त किरण भिलारे, सुभाषराव जाधव, अनंत कुडे, वस्ताद उमेश ढोरे, जय बजरंग तालीम मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब तुमकर, अतुल राऊत, महेंद्र माळसकर, मंगेश खैरे, नारायण ढोरे, अंकुश तुमकर, संजय दंडेल, सोमनाथ धोंगडे, अमित मुसळे आदी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. जय बजरंग तालीम मंडळ ट्रस्टच्या वतीने स्वर्गीय पहिलवान केशवराव ढोरे यांच्या स्मरणार्थ सर्व शेतकऱ्यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. परंपरेप्रमाणे बैलांच्या शिंगात नारळ बांधून त्यांना सोडण्यात आले. नारळ घेऊन धावणाऱ्या बैलांचा व मालकांचा उपस्थितांनी उत्साहात गौरव केला. ढोलताशांच्या गजरात, बँडच्या पथकात, फटाक्यांच्या आतषबाजीसह व भंडाळ्याच्या उधळणीत बैलांची मिरवणूक गावभर काढण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यंदाही ढोरे, म्हाळसकर, चव्हाण, कुडे, भिलारे, वहिले, पगडे, दंडेल, जाधव, पडवळ, कराळे, पवार या कुटुंबीय शेतकऱ्यांनी आपले बैल सजवून उपस्थिती लावली. या उत्सवाने वडगाव मावळातील परंपरा, श्रद्धा व ग्रामस्थांचा एकोप्याचा वारसा पुन्हा एकदा उजळून निघाला. तसेच पोटोबाचा चांगभले करून कार्यक्रमाची सांगता झाली.